नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणऐंशी आर्टिकल सेवन्टी नाईन या कलमाच्या तरतुदी आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. भारतीय संविधानातील आर्टिकल सेवन्टी नाईन हे भारतीय संवि संसदेच्या रचनेचा पाया आहे. हे कलम स्पष्ट करते की भारताची संसद नक्की कोणापासून बनलेली आहे. या काला या कलमाचे सविस्तर विश्लेषण करून पाहूया. या कलमाचे नाव आहे Constitution of Parliament, संसदेची घटना रचना. काय म्हटलेलं आहे या कलमामध्ये? काय कशा प्रकारची तरतूद आहे की संघ राज्यांसाठी एक संसद असेल, ती राष्ट्रपती आणि अनुक्रमे राज्यसभा काउन्सिल ऑफ स्टेट व लोकसभा हाऊस ऑफ the people या नावाने ओळखली जाणारी दोन सभागृहे मिळून बनलेली असेल. काय म्हटलेलं आहे? संघराज्यासाठी एक संसद असेल, ती राष्ट्रपती आणि अनुक्रमे राज्यसभा व लोकसभा या नावाने ओळखली जाणारी दोन सभागृहे मिळून बनलेली असेल. सोप्या शब्दात समजून घेऊया. अनुच्छेद एकोणऐंशीनुसार संसद बरोबर राष्ट्रपती अधिक लोकसभा अधिक राज्यसभा असं हे संसद बनतं. लोकांना वाटतं की संसद म्हणजे फक्त लोकसभा आणि राज्यसभा, पण राष्ट्रपती हे संसदेचे अविभाज्य अंग आहेत. जरी राष्ट्रपती कोणत्याही सभागृहात बसले नसले तरी त्यांच्या स्वाक्षरीशिवाय कोणताही कायदा पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून ते संसदेचा भाग आहेत. काय म्हटलेलं आहे की अनुच्छेद एकोणऐंशीनुसार संसद बरोबर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तिघांच्या मिश्रणातून संसद बनते. ओके, अनेकांना वाटतं की संसद म्हणजे फक्त लोकसभा आणि राज्यसभा, पण राष्ट्रपती हे संसदेचे अविभाज्य अंग आहेत. जरी राष्ट्रपती कोणत्याही सभागृहात बसले नसले तरी त्यांच्या स्वाक्षरीशिवाय कोणताही कायदा पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून ते संसदेचा भाग आहे. आता हे कलम का अस्तित्वात आलेलं आहे? भारताने लोकशाही स्वीकारताना द्विगृही द्विगृही कायदेमंडळ पद्धत स्वीकारली. ब्रिटिश संसदेच्या धर्तीवर जिथे किंग क्वीन संसदेचा भाग असतात, भारताने भारतानेही आपल्या राष्ट्रपतींना संसदेचा भाग बनवले. देशासाठी कायदे करताना राज्यांचे प्रतिनिधित्व म्हणजे राज्यसभा आणि जनतेचे प्रतिनिधित्व म्हणजे लोकसभा या दोघांचा समन्वय असावा, यासाठी हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. आता ह्या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय आहे? कायदेशीर प्रक्रिया. संसदेच्या तीनही अंगांचा सहभाग असल्याशिवाय कोणतेही कोणताही विधायक विधेयक कायदा बनू शकत नाही. काय म्हटलेलं आहे? कायदेशीर प्रक्रिया काय? संसदेच्या तीनही अंगांचा सहभाग असल्याशिवाय कोणताही विधेयक हा कायदा बनू शकत नाही. पुढे आहे नियंत्रण आणि समतोल, चेक्स अँड बॅलन्सेस. लोकसभा आणि राज्यसभा एकमांच एकमेकांच्या निर्णयावर निर्णयावर नियंत्रण ठेवतात आणि राष्ट्रपती अंतिम संमती देतात. प्रतिनिधित्व. हे कलम लोकशाहीतील सर्वोच्च संस्था संसदेला घटनात्मक दर्जा प्रदान करते.
आता ह्या कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय काय आहेत? हे कलम संरचनात्मक कलम आहे, त्यामुळे त्याचे उल्लंघन व्यक्तींकडून होत नाही. उल्लंघन काय होऊ शकतं बरं? जर सरकारने राष्ट्रपतींच्या संमतीशिवाय एखादा कायदा लागू केला किंवा संसदेच्या एका सभागृह सभागृहाला वगळून प्रक्रिया पूर्ण केली, तर ते त्या कलमाचे उल्लंघन ठरू शकते. उपाय काय आहे? अशा बेकायदेशीर कायद्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते. न्यायालय तो कायदा अवैध, अनकॉन्स्टिट्युशनल ठरवू शकतो. पुढे आहे, या कलमासंबंधित असलेले न्यायालयीन प्रकरण समजून घेऊया. या कलमावर असे थेट वाद कमी आहेत, परंतु राम जवळ्या विरुद्ध पंजाब राज्य एकोणीसशे पंचावन्नमध्ये एक खटला झाला. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की कार्यकारी अधिकारी हे कायदेमंडळाला उत्तरदायी असतात आणि राष्ट्रपती हे संसदेचा भाग असल्याने संसदेचा भाग असल्याने त्यांचे स्थान केवळ औपचारिक नसून घटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. काय म्हटलेलं आहे या खटल्यात की राम जावळ्या विरुद्ध पंजाब राज्य पंजाब राज्य एकोणीसशे पंचावन्नमधल्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की कार्यकारी अधिकार हे कायदेमंडळाला उत्तरदायी असतात आणि राष्ट्रपती हे संसदेचा भाग असल्याने त्यांचे स्थान केवळ औपचारिक नसून घटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. तर या कलमासंबंधित असलेले संविधानिक कलमे आणि इतर कायदे समजूया. अनुच्छेद ऐंशी, राज्यसभेची रचना. आर्टिकल एटी वन, अनुच्छेद एक्क्याऐंशी, लोकसभेची रचना. अनुच्छेद एकशे अकरा, विधेयकांना राष्ट्रपतींची संमती. काय म्हटलेलं आहे? अनुच्छेद एकशे अकरा, विधेयकांना राष्ट्रपतींची संमती. राष्ट्रपती संसदेचा भाग कसे आहेत हे या कलमावरून अधिक स्पष्ट होते. अनुच्छेद बावन्न, भारताचा एक राष्ट्रपती असेल. तर ही काही संविधानिक कलमे आहेत, या कलमासंबंधित असलेली संविधानिक कलम कलमं आहेत. आता ह्या कलमाची समीक्षा कशी करता येईल? सकारात्मक बाजू काय? तर हे कलम संसदेला एक परिपूर्ण स्वरूप देते. राष्ट्रपतींना संसदेचा भाग बनवल्यामुळे कार्यकारी आणि कायदेमंडळ यांच्यात सुसूत्रता राहते. नकारात्मक बाजू काय? ते काही टीकाकारांच्या मते राष्ट्रपती हे निवडून आलेले प्रतिनिधी नसल्यामुळे त्यांना संसदेचा भाग म्हणणे तांत्रिक आहे, मात्र संसदीय पद्धतीत हे आवश्यक आहे. तर अशा प्रकारची ही समीक्षा करता येईल. बरं, निष्कर्ष काय काढता येईल ह्या कलमाचा? अनुच्छेद एकोणऐंशी हे भारतीय लोकशाहीचा नकाशा आहे. हे सांगते की भारताची सर्वोच्च कायदेमंडळ संस्था ही केवळ सभागृहांची बनलेली नसून त्यात राष्ट्रपतींचे सर्वोच्च पदही सामावलेले आहे. या तिन्ही घटकांच्या एकत्रित कार्यामुळेच भारताची लोकशाही आणि कायदे प्रक्रिया जिवंत आहे.
तर मित्र, आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणऐंशी हे ह्या कलमाच्या तरतुदी सविस्तरपणे समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही आमचं हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या प्रियजनांना हे व्हिडिओज फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचाही कायदेविषयक ज्ञान मिळेल, त्यांनाही त्यांचंही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.